नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज पुन्हा एकदा आपण एका नवीन जिल्ह्याचा तलाठी भरती एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, ZP भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बीड तलाठी भरती एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत, परंतु त्या अगोदर आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यात तलाठ्याच्या एकूण जागा आहेत 187 आणि आलेले अर्ज आहेत 48,772. म्हणजेच एका जागेसाठी तुम्हाला 260 जणांना लढायचं आहे. म्हणजे बीड जिल्ह्यातही बरीच स्पर्धा आहे. त्यानंतर आपण बघूयात बीड जिल्ह्यातील तलाठ्याच्या कॅटेगरी वाईज जागा आणि या जुन्या बिंदू नामावलीनुसार असणार. ओपनच्या 75 जागा आहेत, OBCच्या 39 जागा, EWSसाठी 18, SCसाठी 24 जागा आहेत, STसाठी 12 जागा आहेत, NTBच्या 4 जागा, NTCसाठी 4 जागा, NTDसाठी 3 जागा, VJच्या 4 जागा आणि SBCच्या 4 जागा, अशा एकूण 187 जागा आहेत. आता आपण बघूयात बीड जिल्ह्याचा category wise expected cut off. तर ओपनचा असेल 170 ते 174च्या दरम्यान, त्यानंतर EWSचा असेल 160 ते 164च्या मध्ये, त्यानंतर OBCचा असेल 166 ते 170च्या दरम्यान, त्यानंतर SC STसाठी असेल 156 ते 166च्या मध्ये, पुढे NTBCDसाठी असेल 150 ते 156च्या मध्ये, आणि सर्वात शेवटचे व्हीजेसाठी असेल 162 ते 166च्या मध्ये. अशा प्रकारे हे कट ऑफ असतील एक्सपेक्टेड. आणि फिमेलचा जर तुम्हाला कट ऑफ काढायचा असेल तर मेलच्या कट ऑफमधून 6 ते 8 मार्क कमी करायचे, तेव्हा तुम्हाला फिमेलचा कट ऑफ कळेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण बीडचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघितला आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. त्यानंतर चॅनलला लाईक आणि शेअर करा. गरजू विद्यार्थ्यांना शेअर करत जा आपला व्हिडिओ, म्हणजे त्यांनाही कळेल की एक स्पर्धा परीक्षेचे चॅनल आहे, तेथे मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सरळ सेवा भरतीबद्दल विविध अपडेट पाहिजे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, तेथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला व्हिडिओ अपडेट, विविध गव्हर्नमेंट एक्झाम अपडेट, त्यानंतर विविध प्रश्नपत्रिका, मागील एक्झाम ज्या झालेल्या आहे TCS आणि IBPSच्या, तेथे तुम्हाला सर्व उपलब्ध होईल. तो ग्रुप तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह.